आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
उदयपूर चित्रपटावर बंदी घालण्याची टिपू सुलतान मंचाची मागणी. उदयपूर फाईल हा चित्रपट चुकीच्या इतिहासाचा संदर्भ देऊन अवास्तव काल्पनिक माहितीवर आधारित आहे. निर्मात्यांचा उद्दिष्ट हा जनसामान्यात इस्लाम धर्माची प्रतिमा मलिन करण्याचा आहे. त्यामुळे दोन समाजात तेढ निर्माण करणारा, द्वेषपूर्ण, मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखविणाऱ्या उदयपूर फाईल चित्रपटावर बंदी घालावी, अशी मागणी हजरत टिपू सुलतान युवा मंचाच्या वतीने परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदनद्वारे आज दिनांक नऊ जुलै बुधवार रोजी करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर ॲडव्होकेट शेख आसिफ पटेल, गुलाम मोहम्मद मिठ्ठू, सय्यद अब्दुल कादर, मिर्झा मुख्तार बेग, अब्दुल रहमान, सय्यद निसार, अबरार खान, सय्यद इब्राहिम, मोहम्मद अली, शेख शौकत, वसीम भाई, मुनीर भाई यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आज नौ जुलाई को हज़रत टीपू सुल्तान युवा मंच की जानिब से परभणी कलेक्टर को और परभणी एस पी को एक कंप्लेन दी गई, निवेदन दिया गया, जो बॉलीवुड की अपकमिंग मूवी है उदयपुर फाइल्स, जो नौ ग्यारह जुलाई को रिलीज़ हो रही है इंडिया में अक्रॉसली. तो हमने इस निवेदन के माध्यम से जो सेंसर बोर्ड ऑफ इंडिया ने उनको जो परमिशन दी है रिलीज़ करने का, जो सर्टिफिकेट अवार्ड करायला है, वो सर्टिफिकेट कैंसिल करने के लिए हमने उसके अंदर डिमांड करी है.
वीज उद्योगाच्या खाजगीकरण विरोधात संप. महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी कृती समितीच्या वतीने केंद्र व राज्य सरकारच्या वीज उद्योगाच्या खाजगीकरण धोरण विरोधात आज दिनांक नऊ जुलै बुधवार रोजी राज्यव्यापी संपात सहभागी होत परभणी महावितरण अधीक्षक अभियंता कार्यालयासमोर संप पुकारण्यात आला. वीज कर्मचारी, अभियंता, अधिकारी यांच्या पगार वाढीचा करार नंतर प्रलंबित असलेल्या मागण्यासंदर्भात महावितरण, महापारेषण, महानिर्मिती वीज उद्योगाचे खाजगीकरण, कंत्राटीकरण थांबवा, दोन हजार एकोण एकोणवीस नंतर मंजूर झालेल्या उपकेंद्रात स्टाफ मंजूर करा, सर्व कर्मचारी अभियंता यांना पेन्शन योजना लागू करा, त्रेचाळीस हजार कंत्राटी बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणीत सामावून घ्यावे, चाळीस हजार रिक्त पदावर भरती आणि वर्ग एक ते चारमधील मागासवर्गीय अनुशेष भरून काढावा, महावितरण कंपनीत खाजगी कंपन्यांना समांतर परवाना देण्याच्या विरोधात आज संप पुकारण्यात आला. या संपात महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी कृती समिती व महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनाचे धम्मपाल वाकडे, राजेश समुद्रे, शंकर पारवे, बळीराम तावडे, दीपक टोंपे, चंद्रमुनी मुंडे, नवनाथ शिंदे, सचिन शिंदे, सोहेल खान, सय्यद इम्रान, विनय शहाणे, सचिन बनसोडे, अश्विनी भदरगे, लोंढे मॅडम, चापके मॅडम यांच्यासह वीज अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला श्रमिक महासंघाचा मोर्चा. कामगार कर्मचाऱ्यांच्या सामायिक मागण्यासाठी आज दिनांक नऊ जुलै बुधवार रोजी देशव्यापी संप पुकारण्यात आला होता. आज महाराष्ट्र राज्य सर्व श्रमिक महासंघाच्या वतीने काढण्यात आलेल्या मोर्चाद्वारे आपल्या विविध मागण्या मांडण्यात आल्या, ज्यामध्ये जनतेच्या लोकशाही अधिकाराची गळचेपी करणारे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आणि आपल्या न्याय मागण्यासाठी लढण्याच्या हक्कावर गदा आणणारे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घ्या, सर्व कामगारांना सव्वीस हजार रुपये किमान वेतन द्या, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीप्रमाणे उत्पादन खर्चाच्या शेतमालाला दर द्या, शेतमालाच्या हवी हमीभावाचा फायदा रद्द करा, शक्तिपीठ महामार्ग रद्द करा, सर्वोच्च त्रिपक्षीय पंच असलेली भारतीय श्रम परिषद ताबडतोब आयोजित करा, विना योगदान आधारित जुनी पेन्शन योजना पुन्हा बहाल करून ती सर्व कामगार कर्मचाऱ्यांना लागू करा, शिक्षणाचे बाजारीकरण, केंद्रीकरण आणि सांप्रदायिकीकरण करून ते गरीब, निम्न व मध्यम वर्गाच्या बाहेर येण्याच्या उद्देशानेच नवीन शैक्षणिक धोरण आणले जात होते, ते ताबडतोब मागे घ्या, शिक्षण आणि आरोग्यासाठी पुरेसा निधी द्या, या व अन्य मागण्याचे निवेदन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना देण्यात आले. यावेळी संघटनेचे कॉम्रेड उद्धव शिंदे, शेषराव गायकवाड, पठाण मोईन, दत्तराव ढोले, गोविंद बारहाते, सूर्यकांत ढेरे, त्र्यंबक रेंगे, श्याम भराडे, प्रदीप साबळे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. सेलू शहरात निदान पॅथॉलॉजी लॅबचे उद्घाटन. सेलू शहरातील सामाजिक कार्यकर्ते शेख इसाक पटेल यांचे चिरंजीव शेख शोएब पटेल यांनी सेलू शहरातील आठवडी बाजार परिसरात डॉक्टर मुजम्मिल खान सर यांच्या हॉस्पिटल शेजारी निदान लॅबची सुरुवात मौलाना हाजी तजम्मुल अहमद खान कासमी व मौलाना हाजी मोहम्मद सादिक साहब नदवी यांच्या दुवाने करण्यात आले. यावेळी शेख इसाक पटेल, शेख रहीमभाई सरकार, खमर जाऊस, अबरार बेग, सिकंदर खान, मजहर पठाण, शेख शफी पटेल, अजीज भाई, सलीम भाई, कलीम भाई, शेर खान, अहमद भाई, तौफिक सिद्दीकी यांच्यासह सेलू शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उदयपूर फाईल चित्रपटाच्या प्रदर्शनावर बंदी घालण्याची मागणी. उदयपूर फाईल हा चित्रपट अकरा जुलै रोजी देशभराच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. चित्रपट हा ऐकीव माहिती व चुकीच्या इतिहासाचा संदर्भ देऊन अवास्तव काल्पनिक माहितीवर आधारित आहे.
ट्रेलर पाहिल्यावर असे जाणवते की निर्मात्यांचा उद्देश हा जनसामान्यात इस्लाम धर्माची व उलेमा मौलाना यांची प्रतिमा मलिन करण्याचा आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक दुखविणाऱ्या उदयपूर फाईल चित्रपटाच्या प्रदर्शनावर बंदी घालावी अशी मागणी अल्पसंख्याक विकास मंडळाच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदनद्वारे आज दिनांक नऊ जुलै बुधवार रोजी करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर अल्पसंख्याक विकास मंडळाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव मुझफ्फर खान, जिल्हाध्यक्ष अब्दुल अजीज, मझहर खान, मुबशीर खान, सुफियान शेख, इम्रान सय्यद, फेरोज खान, फैसल खान, शेख अमजद, नौमान शेख, समीर खान, अब्दुल शेख, रहीम यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. आयटक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. आपल्या विविध मागण्यासाठी देशभरामध्ये आज दिनांक नऊ जुलै बुधवार रोजी कामगार संघटनाच्या वतीने बंदचे आवाहन करण्यात आले होते. या बंदला परभणी जिल्ह्यात मोठा प्रतिसाद मिळत असून परभणी शहरातील प्रमुख रस्त्यावरून भव्य असा मोर्चा काढण्यात आला. सरकारच्या कामगार विरोधी धोरणामुळे कामगारावर उपासमारीची वेळ आली आहे, परंतु सरकार जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप यावेळी संघटनांनी केला आहे. या मोर्चामध्ये आशा वर्कर यांच्यासह अंगणवाडी सेविका व इतर कम्युनिस्ट कामगार संघटना सहभागी झाल्या होत्या. यावेळी सरकार विरोधात तीव्र घोषणाबाजी करत निषेध नोंदविण्यात आला. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या मोर्चादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. संतवाणी भक्ती संगीत मैफिलीने श्रोते मंत्रमुग्ध. सेलू येथील नूतन विद्यालयाच्या संगीत विभाग आणि सांस्कृतिक विभागाच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त मंगळवार रोजी प्रशालेच्या सभागृहात आयोजित संतवाणी भक्ती संगीत मैफिलीत गीतमंचच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या गीतांनी श्रोते मंत्रमुग्ध झाले. घेता नाम विठोबाचे, पर्वत जडती पापाचे, आम्ही घरी धन शब्दांचीच रत्ने, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, काटे केतकीच्या झाडा विठू माझा लेकरुवाडा हे अभंग गीतमंचच्या विद्यार्थ्यांनी सादर करून सभागृहातील वातावरण भक्तिमय केले. राधिका परदेशी, गीत राठोड, कृष्णा पवार, वैष्णवी बोठे, सिद्धी शिंदे, प्रज्योत पांचाळ, श्रुती कुलकर्णी, ऋतुजा महाजन, अर्थव तोडकर, अनुष्का वाघ, चैतन्य सावजी, प्रशांत इंगडे, रोहन वाघमारे, अवधूत दहिवाल, कार्तिक सातपुते, मयूर मेहता, आनंद राऊत, कार्तिक हिंगणे, भक्ती शिंदे या नूतनच्या बाल वारकऱ्यांनी अभंग, गवळण, भरुडाच्या सादरीकरणाने श्रोत्यांची मने जिंकली. कार्यक्रमास नूतन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एस एम लोया, सहसचिव जयप्रकाश बिहाणी, कार्यकारिणी सदस्य सीताराम मंत्री, दत्तराव पावडे, प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर, मकरंद दिग्रसकर, पर्यवेक्षक रोहिदास मोगल, शंकर बोधानापोड, उपमुख्याध्यापक परसराम कपाटे, अंबादास पावडे, मुख्याध्यापक सर्जेराव लहाने, पालक यांची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.